राम राम मंडळी, welcome back to T I J. तर मित्रांनो, आज माझ्यासोबत आहेत लाईफ पार्टनर पण आणि कंपनीचे पार्टनर पण T I C C.
नमस्कार.
तर सर, आता आमच्या मित्रांना तुम्ही सांगा की T I C C थोडक्यात सांगा. लास्ट व्हिडिओमध्ये तर सांगितलंच आहे, तरी बी आता सांगा की.
हो, मित्रांना पण सांगणार आणि आता मेघा मॅडमला मी पाठवणार म्हणजे पाठवणारच बाहेर. T I C C कंपनीबद्दल थोडीशी माहिती देतो मी. आपल्या कंपनीचं नाव आहे the intelligent consulting company. आपण अ, शिक्षण क्षेत्रामध्ये कन्सल्टिंग करतो. आपण काही बँकिंग फायनान्स क्षेत्रामध्ये पण कन्सल्टिंग करतो. तर त्यापैकी आज आज आपण शिक्षण क्षेत्रातलं जे आपलं स्टडी अब्रॉडशी रिलेटेड कन्सल्टन्सी आहे त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. आता एज्युकेशन कन्सल्टन्सीमध्ये आपण अब्रॉड एज्युकेशन करतो. अब्रॉड एज्युकेशनमध्ये पण आपल्याकडे सगळ्या प्रकारचे कोर्सेस उपलब्ध आहेत. म्हणजे कॉमर्स स्ट्रीमचे, आर्ट्स स्ट्रीमचे, सायन्स स्ट्रीमचे, ह्या सगळ्या प्रकारचे कोर्सेस ग्रॅज्युएशनसाठी किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी America, U K, Australia, Canada, New Zealand अशा सगळ्या देशांमध्ये अगदी नामांकित विद्यापीठामध्ये आपल्याकडं आठशे पन्नासपेक्षा जास्त विद्यापीठं आहेत आणि त्या आठशे पन्नासपेक्षा जास्त विद्यापीठामध्ये ब्याऐंशी हजार कोर्सेस जवळपास आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर ह्याच्यामध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी ॲप्लिकेशन, व्हिसा, त्यांचं ॲडमिशन, बँक लोनची प्रोसेस, कारण लोनसाठी पण आपल्याबरोबर वीस बँकांचं टायअप आहे. तर हे सगळं आपण विद्यार्थ्यांसाठी करतो आणि ह्याच्यासाठी विद्यार्थ्यांकडून कसल्याही प्रकारचं आपण शुल्क घेत नाही.
बरोबर. जर मित्रांनो अगोदरचा व्हिडिओ बघायचा असेल तर लिंक कोपऱ्यामध्ये आहे, तर नक्की तेही बघा. बरं, तुमचं सर कसं आहे माहिती आहे का? लास्ट व्हिडिओपासूनच एक बघत आलो मी.
हम्म.
तुमचं कसं आहे, तुम्ही एकदा चालू झालो का नाही चालूच होता.
हां,
मग इथं लाईफ पार्टनरचा विषय कसा हो?
काही चान्सच नाही.
असं आहे का? बरं बरं बरं. मग आता लाईफ पार्टनर पासून चालू करा, त्यांच्याशिवाय आपलं पाऊलच पुढं पडत नाही.
बरं मॅम, मला खरं खरं सांगा, आता ह्यांनी कसं ला लास्ट व्हिडिओमध्ये तर असं सांगितले जसं काय म्हणजे बाकीचे पुरुष असं जेलस व्हायला लागले नाही का? आमच्या व्हिडिओमधले कमेंटमध्ये बघितले मी, तर लोक म्हणायला लागले की बाबा म्हणजे कंपनीची पार्टनर बायको कसं काय झाली, त्यांना शॉक होत होता.
कसं काय झाली?
मग ह्यांनी असंच थांबवतात का काय तुम्हाला मधी मधी?
हं, हं, हं. नाही, नाही, नाही. थांबवत नाहीत. एकदम सपोर्टमध्ये असतोय. सगळं आमचं सगळं एक विचार विनिमय करूनच असतो.
<laughs> अच्छा, पुन्हा मी जाऊन विचार केले, तुमचं कदाचित लव्ह मॅरेज तर नाही?
हं. हं. नाही, नाही, नाही. लव्ह मॅरेज नाही. पण अं, तुम्ही असं म्हणू शकता अरेंज कम लव्ह आहे.
<laughs> वा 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 वा, क्या बात आहे. पण मित्रांनो, खरंच असं मला पर्सनली वाटतंय की लाईफ पार्टनर जर भेटावं, मला बी असाच भेटावा, म्हणजे सपोर्ट करणारा, नाहीतर मी त्याला ला- लातूरच्या बाहेर हाक लावून टाकेन नाही का?
हं, हं.
नाही, त्याच्यामध्ये एक क्लॅरिफिकेशन देतो मी.
<laughs> हा
अरेंज मॅरेज झाल्यानंतर लव्ह झालेला,
लव्ह हां.
हा हा, खरं खरं
<laughs> ही पहिलं <laughs> बरं का, हे पहिलं.
तशी मिस मिसअंडरस्टँडिंग तशी नको. बरोबर आहे.
आणि दुसरं म्हणजे मॅडम ऑफिसमध्ये आल्या तर आल्या नाही तर आपलं कामच होत नाही,
खरं खरं खरं. हो.
काम होत नाही.
त्याच्यामुळे त्यांना दररोज ऑफिसमध्ये मी घेऊन येत असतो,
यावं जावंच
अच्छा.
जावंच लागतंय त्यांना, सुट्टी नाही.
लागतं.
बरं मॅम, आता अ, तुम्ही मला सांगा की T I C C बद्दल म्हणजे तुम्ही काय सांगाल एक स्टुडंटसाठी?
अ, स्टुडंटसाठी सांगायचं झालं तर अ, खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे खरं तर फॉरेन एज्युकेशनमध्ये.
ओके.
मुलांनी यावं आमच्याकडे, चांगल्या संध्या अ, त्यांच्या फ्युचरसाठी आम्ही उपलब्ध करून देऊ. ॲडमिशन ॲडमिशन झाल्यानंतर त्या देशात राहून पी एस डब्ल्यू व्हिसा भेटतो विद्यार्थ्यांना.
ओके.
म्हणजे पी एस डब्ल्यू म्हणजे तुमची स्टडी झाल्यानंतर दोन वर्ष, म्हणजे प्रत्येक देशाचं डिफरंट डिफरंट आहे की अ, कोणत्या देशामध्ये दीड वर्षाचं असतं, एक वर्षाचं असतं, दोन वर्षाचं असतं.
अच्छा. अच्छा. ओके.
पण जे मुलं विद्यार्थी अ, बाहेर जातात त्यांना वर्क म्हणजे असं सहसा असतं ना की फॉरेनमध्ये जावं, जॉब करावा.
बरोबर.
पण जर का तुम्ही तिथे जाऊन शिक्षण घेतलं तर तुम्हाला असाच वर्क व्हिसा तिथे भेटतो. दोन वर्ष तुम्ही दीड वर्ष तिथे राहून वर्क करू शकता आणि त्याच्यानंतर मग तिथला एक्सपिरियन्स असल्यामुळे तुम्ही पुढे ते वर्क व्हिसा एक्सटेंड करून पण घेऊ शकता आणि म्हणजे तिथे तुमचं फ्युचर सुरू होतं, स्टार्ट होतं.
करेक्ट. अच्छा. ओके. बरोबर, बरोबर.
आणि मग जर तुम्ही परतही आलात तरी ते तुम्हाला चांगले जॉब ऑपॉर्च्युनिटी भेटतात.
बरोबर. नाहीतर तिकडच शिफ्ट व्हा तुमच्यामध्ये.
हां, तिकडे शिफ्ट व्हा. हां.
आणि का जावं ह्याचं एक महत्त्वाचं कारण सांगतो मॅडम.
<laughs> ओके.
आपल्या भारतामध्ये कॉम्पिटिशन खूप आहे शिक्षणासाठी, ॲडमिशनसाठी पण खूप आहे आणि जॉबसाठी पण खूप आहे.
बरोबर. हां ना.
जॉबसाठी.
एक्झॅक्ट.
आणि त्या देशांमध्ये काय आहे, लोकसंख्या कमी आहे, त्याच्यामुळे ॲडमिशन मिळणं पण सोपं आहे आणि एक वेळ जॉब मिळणं पण चांगल्या प्रकारचं सोपं आहे.
हां. बरोबर आहे.
त्याच्याबरोबर विद्यार्थ्यांचं नेटवर्क वाढतं, अनुभव वेगळा येतो, त्यां तिथली डिग्री तर मिळतेच, पण तिथं काही मित्र तयार होतात जे की त्यांना आयुष्यभर पुढे त्याच्यासाठी फायद्याचे आहेत.
बरोबर.
मग पुढे करिअरसाठी ते तिथं काही मुलं राहतात, काही मुलं पाच सहा वर्ष नोकरी करून भारतात आल्यानंतर सुद्धा चांगला पॅकेजचा जॉब त्यांना मिळतो.
एक्झॅक्ट. बरोबर आहे.
बरेचसे आपले विद्यार्थी वापस येऊन बिझनेस पण करतात इंडियामध्ये, कारण त्यांचं तिकडं नेटवर्क असल्यामुळे त्यांना ते पण सोपं पडतं.
क्या बात है! बरोबर आहे.
तर ह्या काही गोष्टींचा विचार करता आणि आपल्याकडे जो गैरसमज आहे की खूप खर्चिक असतं, तर तसं काही नाही आहे. भारतातल्या नामांकित खाजगी विद्यापीठामध्ये जितका फीसचा खर्च होतो अगदी तितकाच, आणि काही काही देशात त्याच्यापेक्षा कमी खर्चामध्ये सुद्धा बाहेरच्या देशामध्ये एज्युकेशन होऊ शकतं.
ओके. अरे बापरे! ओके. बरोबर.
आणि त्याच्यातही आपल्याकडे बँक असल्यामुळे विद्यार्थ्यांना पूर्णतः लोन मिळतं, म्हणजे विद्यार्थी त्याला नोकरी लागल्यानंतर ते लोन फेडू शकतो. म्हणजे आई वडिलांवर त्याची जबाबदारी फार पडत नाही विद्यार्थ्याची, तो स्वतःच स्वतः सगळ्या गोष्टी व्यवस्थित रीतीने सेटल करू शकतो.
अच्छा. ओके. बरोबर.
तर पॉझिटिव्ह चेंजेस खूप होतात लाईफमध्ये.
मग मी जाऊ का?
मुलांनी नक्कीच विचार करा. जा, जा तुम्हालाच हां.
मग मी जाऊ का? पॉझिटिव्ह येतील माझ्यामध्ये.
<laughs> नक्की जा, नक्की जा.
<laughs>
तुम्ही गेल्या वेळेस जातो जातो म्हणून आला होतात पण थांबलात, आता ह्या वेळेस तुम्हाला मी थांबू देत नाही.
मित्रांनो, मग जाऊ का डायरेक्ट?
हो
<laughs> तुमचे फॉलोअर्स तर नाहीच म्हणतात ना मॅडम.
<laughs>
<laughs> त्यांना तुम्ही इथेच हवे आहेत.
<laughs> नाही, तिकडून बनवा ना, तिकडून युट्यूब बनवा ना मस्त.
नाही. बरोबर आहे. मी सगळ्यांना एकच म्हणायला सांगेन, ही Latur आहे पिल्लू.
हा, आता ह्या वर्षामध्ये आपण Latur सुद्धा काही विद्यार्थी पाठवलेले आहेत.
<laughs>
आपल्या लोकल Latur चे विद्यार्थी गेलेले आहेत, युकेला गेले आहेत, युएसला गेलेले आहेत, त्यांच्या फॅमिली पण इथं आहेत.
ओके. क्या बात है! ओके.
आता समजा एक उदाहरण घेऊ आपण, युरोपमधून चालू करू आपण.
हां. ओके.
युरोपमध्ये दोन तीन देशांबद्दलची बेसिक माहिती देतो.
ओके.
आपल्याकडे तसे भरपूर देश आहेत युरोपमध्ये.
ओके.
आता जर युके ह्या देशाबद्दल आपण बोलायला सुरुवात जर केली तर युकेमध्ये खूप जुन्या आणि खूप प्रतिष्ठित युनिव्हर्सिटी आहेत. इंग्लंडमध्ये खूप जुन्या आणि खूप प्रतिष्ठित, दीडशे दीडशे दोनशे दोनशे वर्ष असलेल्या जुन्या असलेल्या युनिव्हर्सिटीज आहेत.
बरोबर.
आता तिथे ॲडमिशन घेण्याचा फायदा काय, तर ह्या ज्या युनिव्हर्सिटीज आहेत ह्याचा खर्च, जसं मी तुम्हाला आत्ता थोड्या वेळापूर्वी बोललो, ह्याचा फीसचा जो काही खर्च होतो आणि तिथं राहायचा खायचा जो काही खर्च होतो, तो जर तुम्ही तुलना केली की भारतातल्या एखाद्या नामांकित खाजगी म्हणजे प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये आपण ॲडमिशन घेतलं तर तिथली फीस आणि तिथं विद्यार्थ्याचा जो राहायचा खायचा खर्च होईल, जवळपास तितक्याच खर्चात युकेमध्ये तुमचं ॲडमिशन होईल. मग आता आपल्या आपण जेव्हा युकेला वगैरे मुलं पाठवतो, आपण युकेचं डिस्कशन करतोय म्हणून, तर तिथंही आपण पूर्ण लोन करून देतो विद्यार्थ्याचं, राहणं, खाणं, फीस, जाणं येणं सगळं
बर. ओके.
सगळं
कम्प्लीट,
ओके.
स्टेशनरी पासून लॅपटॉप खर्च सगळं सगळं त्या लोन मध्ये इन्क्लूड असणार.
सगळं टोटल लोन करून देतो आपण. आता युकेची खासियत काय?
अच्छा.
तर युकेची खासियत अशी आहे की युकेमध्ये एक वर्ष, दीड वर्ष, दोन वर्षाच्या पीजी डिग्रीज असतात. जर आपण पीजी बद्दल बोललो, डिग्री पूर्ण झाल्यानंतर युकेमध्ये तुम्ही दोन वर्ष राहू आणि काम करू शकता बाय डिफॉल्ट त्या डिग्रीच्या आधारावर.
ओके. ओके. हो.
आणि दोन वर्षानंतर तुम्हाला वर्क विजासाठी ॲप्लिकेशन करायचं. जे मॅडम पी एस डब्ल्यू म्हणत होत्या तो तो हा प्रकार आहे.
हां, हां, हां. खरं. ओके.
दोन वर्ष तुम्हाला पीजी झाल्यामुळं त्या देशामध्ये राहा जॉब करण्याची, राहण्याची संधी तो देश तुम्हाला उपलब्ध करून देतो. आता या दोन वर्षाच्या जॉबमध्येच तुमचं लोन जवळपास तुम्ही फेडू शकता. आता मी काही काही देश सांगतो बरं का, आता जायचंय तुम्हाला ह्या वेळेस, हा पक्का, हा तुम्हाला
ओके. हां. हो, हो, हो. कुठे जाऊ मी?
ऐका ऐका अमेरिका
सांगतो ना तुम्हाला, आता एवढं सगळं सांगतो ना तुम्हाला, आता त्याच्यामध्ये तुम्ही चॉईस करा तुम्हाला कुठं जायचं.
<laughs> ओके.
कुठे जायचं ते.
हां.
आता दुसरा देश जर्मनी.
अच्छा.
सगळ्यांना माहिती आहे की जर्मनी टेक्नॉलॉजीसाठी खूप प्रसिद्ध आहे. ऑटोमोबाईल टेक्नॉलॉजी असेल किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंग, प्रोडक्शन इंजिनिअरिंग, कसल्याही प्रकारच्या मॅन्युफॅक्चरिंगसाठी जर्मनी खूप चांगला देश आहे.
बरोबर.
जर्मनीमध्ये काय, जर्मनीचं शिक्षण झाल्यानंतर आपल्याला दीड वर्ष जर्मनी अलाउ करतं तिथं राहण्यासाठी आणि जॉब करण्यासाठी. जसं युके दोन वर्ष करतं तसं जर्मनी दीड वर्ष करतं.
ओके. हां, हां. अच्छा.
त्याच्या पुढं तिथं वर्क विजा घ्यायचा आणि कंटिन्यू करायचं, किंवा भारतात आलं तर हा एक्सटेंड कधीही करू शकता.
म्हणजे आपण एक्सटेंड करू शकतो.
हा, ती कंपनी तुम्ही जर गेलात ना तर ती तुम्हाला सपोर्ट करतात की हा व्यक्ती मला माझ्या कंपनीमध्ये हवा आहे,
ओके. बरोबर.
हवा आहे
मग ते विजा तुम्हाला
तिथूनच सहज मिळू शकतो असं.
मिळू शकतो.
मला तर चार पाच कंपनी हो म्हणतील.
हो बरं, आता त्याच्यामध्ये महत्वाची गोष्ट काय माहिती का मॅडम, आपण आपल्या विद्यार्थ्यांना तिथं कोणत्या प्रकारच्या कंपन्या आहेत, कुठं वॅकन्सी मिळू शकते तुम्हाला, हे त्यांचं एज्युकेशन चालू असताना आपण सांगतो विद्यार्थ्यांना.
इन्फ्लुएन्सर आहो ना मी. <chuckles> अच्छा.
काही काही युनिव्हर्सिटीज जर्मनीच्या अशा आहेत की त्या भारतातल्या खर्चापेक्षा कमी खर्चात तुमचं शिक्षण होतं, कमी खर्चात तुमचं शिक्षण होतं.
कमी?
पुण्या मुंबईतल्या खाजगी युनिव्हर्सिटीत जी फीस आहे त्या फीसपेक्षा कमी खर्चात तुमचं शिक्षण होऊ शकतं.
सर तुम्ही मला असं सांगायला तर माझ्या माइंडमध्ये डायरेक्ट शिफ्ट व्हायचा विचार यायला.
हो बिलकुल, तुम्हाला पाठवणार म्हणजे पाठवणार <laughs>
<chuckles> आणि मी नक्की जाणार म्हणजे जाणार.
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 <laughs> तिसरा देश जर उदाहरणाखातर घ्यायचा तर फ्रान्स.
हां. <chuckles> ओके.
फ्रान्समध्ये हॉस्पिटॅलिटी, टुरिझम, कुक, शेफ ह्या संदर्भातले कोर्सेस खूप चांगले चालतात.
ओके.
एम बी एमध्ये M B A brand management, fashion management, luxury brand management हे कोर्सेस फ्रान्समध्ये खूप चांगल्या पद्धतीने चालतात.
Fashion industry,
अच्छा.
फ्रान्सही तुम्हाला चांगल्या प्रकारचा पी एस डब्ल्यू देतं. पी एस डब्ल्यू म्हणजे शिक्षणानंतर राहण्याची आणि काम करण्याची मुभा.
ओके.
तर तो फ्रान्सही तुम्हाला तेवढ्या चांगल्या पद्धतीने देतो आणि त्याच्यामध्ये एक ॲडिशन देतो फ्रान्स भारतीय विद्यार्थ्यांसाठी चार पाच वर्षाचा तुम्हाला युरोपमधला व्हिजिटर व्हिसा पण त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रान्स देतो तुमची डिग्री झाल्यानंतर, आणि मग पुढे कंटिन्यू करू शकता.
अरे! अजून काय पाहिजे?
तोही खर्च भारतातल्या नामांकित युनिव्हर्सिटी इतका किंवा कधी कधी तर त्याच्यापेक्षा कमीमध्ये सुद्धा फ्रान्समध्ये सुद्धा एज्युकेशन होतं.
काय
आता हे तीन आहेत. बाकी भरपूर देश आपल्याकडे आहेत, पोर्तुगाल, फ्रान्स, पॅरिस,
बरोबर.
European countries,
Sweden आहे, डेन्मार्क आहे.
खरं.
काही काही देशांची काही स्पेशालिटी असते. नॉर्वे, डेन्मार्क वगैरे जर म्हणाल तर ऑडिओ इंजिनिअरिंग, साऊंड इंजिनिअरिंगचे खूप चांगले कोर्सेस, इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्समध्ये खूप चांगलं काम ते करतात.
अच्छा. हां, हां. ओके.
लताविया वगैरे पण आहे. असे काही देश आहेत आपल्याला युरोपमध्ये.
ओके.
आता तुम्हाला फार लांब नसेल जायचं तर आजूबाजूचे सांगतो.
उगाच जवळचे सांगावं सर, म्हणजे कसं पटमन बसले की दोन तीन तासाच्या फ्लाईट फ्लाईटने यावं इकडं
हां, जावं. बर.
यावं तर
इंडियामध्ये वापस.
<laughs>
गेल्या आणि वाटणे आल्या आणि
<laughs>
हां.
वाटणे.
तसे आहेत ना आपल्याकडे, दुबई आहे, सिंगापूर, मलेशिया, अम, भरपूर आजूबाजूचे देश आपल्याकडे आहेत.
<chuckles> ओके. हां.
आणि दुबईचं तर खासियत म्हणजे काय आहे, तुम्हाला तिथे जा जास्त विजाला हे नाही, प्रॉब्लेम येणार नाही, तो सहज होऊन जातो.
अच्छा. अच्छा.
भरपूर दुबईमध्ये पण तुम्हाला हॉटेल मॅनेजमेंटचे ऑप्शन्स आहेत. आणि मग तुम्ही तिथे काम करून अ, शिक्षण घेऊन तुम्ही मग नंतर तुम्हाला जर जायचंच आहे, अजून काहीतरी मोठी कंट्री हवी आहे तुम्हाला, तर तुम्ही तिथून जाऊ शकता ना.
बरोबर आहे. खरं, खरं. खरं. सर आता जर सपोज आता जर तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर ते कसं करायचं?
हम्म. तुम्हाला आता डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही नंबर द्या आमचा, फोनवर या, ऑफिसमध्ये भेटायला या.
हो, ते तर देऊच. ओके.
एकदा पहिले फोन करावा आणि त्याच्यानंतर मग आपण ऑफिसमध्ये भेटू शकतो.
हां. ओके.
कुठेही, म्हणजे पुण्यात असेल, लातूरमध्ये असेल, नांदेडमध्ये असेल, कुठल्याही ज्या शहरामध्ये, सगळ्या ठिकाणी आपण उपलब्ध आहोत.
खरं. अच्छा.
तर त्याच्यामुळे आपण तिथं पर्सनली तर मला विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना भेटायचंच असतं.
ओके.
आता जसं मॅडमनी सांगितलं दुबई, आपल्याकडच्या लोकांना फक्त दुबई म्हणजे जॉबसाठीच वाटतं.
बरोबर.
दुबई हे खूप चांगलं ऑप्शन आहे. युके यू एसच्या युनिव्हर्सिटी तर तिथं आहेत, सर्टिफिकेट तेच मिळतं, शिक्षण त्यांचेच लेक्चरर देणार,
त्यांचे
बरोबर.
कॅम्पस त्याच युनिव्हर्सिटीचा आहे, कमी खर्चात
खरं.
कमी खर्च.
दोन तास दोन तीन तासात मुंबईवरून तुम्ही दुबईला जाता. सकाळी निघालात तर संध्याकाळी लातूरला येता दुबईवरून, म्हणजे जवळपास तेवढ्याच अंतरावर आहे.
खरं. <chuckles> हां ना.
आणि तिथं जॉब्सच्या संध्या M B A retail, retail management M
okay.
हो,
B A कुणाला करायचं असेल, कॉमर्सचे विद्यार्थी असतील, सायन्सचे असतील, आर्ट्सचे असतील, कुणी असेल, इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असतील तर P G civil engineering, chemical engineering, कन्स्ट्रक्शनमध्ये काही काम करायचं असेल, आर्किटेक्चर, तर तो खूप चांगला ऑप्शन आहे.
हं.
आता तुम्हाला दोन तीन देशाची छोटी छोटी माहिती देतो.
हां.
अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड.
ओके. सर अमेरिकाचं तर नाव घेतलं असं मनातलं वेगळं झालं माझ्या.
अमेरिका आता तुम्हाला माहिती आहे, अमेरिका म्हणजे टेक्नॉलॉजी.
खरं.
कुठलंही तुमचं computer, B S C computer, B C S computer, इंजिनिअरिंगमध्ये काही शिक्षण झालं असेल, मेकॅनिकल असेल, कम्प्युटर असेल, कुठल्याही टेक्नॉलॉजी रिलेटेड कोर्ससाठी मुलांनी अमेरिकेला जावं.
बरोबर.
अमेरिकेला पण टेक्नॉलॉजीवालेच लोक हवेत. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं असतं की सर मला एम बी ए मार्केटिंग करायचं, मी अमेरिकेला जातो. आम्ही समजून सांगतो की अमेरिका एम बी ए मार्केटिंगसाठी नाही आहे, अमेरिका टेक्नॉलॉजीसाठी चांगला देश आहे.
हां. खरं.
तो आपण काउन्सिलिंगमध्ये विद्यार्थ्यांशी बोलून त्यांच्या इच्छेप्रमाणे आपल्या आमचा जो अनुभव आहे तोही आम्ही सांगतो. तर अमेरिकेमध्ये असं आहे की दोन वर्षाचे कोर्सेस असतात. थोडंसं महाग देश आहे, त्यातल्या त्यात आपण असं पकडू शकतो की आपल्याकडे जेवढा खर्च होतो त्याच्यापेक्षा एक वीस पंचवीस टक्के जास्त खर्च. अमेरिका तुम्हाला शिक्षण झाल्यानंतर पुढं तीन वर्षासाठी ते दोन वर्ष, दोन किंवा तीन, तुमच्या कोर्सवर डिपेंड आहे, जॉब करण्याची संधी देतं. पण त्याच्यात एक अशी अट असते अमेरिकेची की जॉबचं लेटर तुमच्या हातात पाहिजे, अपॉइंटमेंट लेटर.
अच्छा.
हां, हे आहे की अमेरिकेमध्ये वर्क विजा वगैरे हे थोडंसं डिफिकल्ट पडतं मुलांना, पण तिथला जो एक्सपिरियन्स, तिथली डिग्री ही जगात सगळीकडे तुम्हाला व्हॅल्यू देतेच.
अच्छा. बरोबर.
आता दुसरी एक ऑप्शन सांगतो तुम्हाला, तुम्हाला आवडेल हा ऑप्शन, ऑस्ट्रेलियाचा.
अच्छा. हां.
अमेरिकेपेक्षा थोडा कमी खर्च, शिक्षण त्याच क्वालिटीचं.
अच्छा. हम्म.
ऑस्ट्रेलियातल्या ज्या आपल्याकडं काही युनिव्हर्सिटीज आहेत ज्या जगात पहिल्या साठमध्ये येतात जगात, आणि ऑस्ट्रेलियात पहिल्या पाच सहामध्ये येतात.
जगात. क्या बात है.
ऑस्ट्रेलिया त्यांच्या देशातल्या टॉप मोस्ट युनिव्हर्सिटीज.
हम्म.
ऑब्व्हियसली त्यांना विद्यार्थ्यांचं प्रोफाईल वगैरे बघून आपल्याला तिथे ॲडमिशन करावं लागतं. तर ऑस्ट्रेलियामध्ये शिक्षण झाल्यानंतर ऑस्ट्रेलिया तुम्हाला तीन वर्ष राहण्याची आणि जॉब करण्याची मुभा देतं. दोन वर्षाचं शिक्षण, तीन वर्ष राहायची आणि ह्याची मुभा असते.
अरे वा. अच्छा.
पी आर म्हणजे काय असतं की समजा तुम्ही तुम्हाला आम्ही सांगितलं की बाबा हे पी आर आहे, आता त्याच्यानंतर तुम्ही ता हयात ऑस्ट्रेलियामध्ये विना विजा जाऊ शकता, राहू शकता, बिझनेस करू शकता, वास तिथं घर घेऊ शकता, तिथं कंपनी उघडी करू शकता.
क्या बात है सर.
तुमच्या पुढच्या पिढींच्या शिक्षणासाठी पण तुम्हाला तो पी आर फायद्याचा होतो.
करेक्ट.
तर त्याच्या आणि तुमच्या पूर्ण फॅमिली जाऊ शकते, तुम्ही एकटाच एकटेच नाही. जर मग एका व्यक्तीला पी आर असेल तर त्याचे सगळे ब्लड रिलेटिव्ह तिथे जाऊन बिझनेस हे करू शकतात.
ओके. अच्छा. मला काय म्हणायचं मित्रांनो, तुम्ही जाऊन शिका आणि तुमच्या बी पिढीला शिकवा. डायरेक्ट शिफ्ट का होणार तिकडून पुन्हा इकडे ये- येत जात राहायचं न होय.
हम्म. येत जायचं. हा, तुम्ही येत जात राहा ना.
<laughs>
एकदा पी आर भेटल्यावर काही टेन्शन नाही ना, तुम्ही
करेक्ट आहे.
आणि
हा ना.
या जा.
मला सांगायला आनंद असा होतो की आपले बरेचसे विद्यार्थी जातात, दोन चार पाच वर्ष जॉब करण्याचं व्हिजन असतं आणि त्याच्यानंतर भारतामध्ये येऊन एकतर जॉबला जातात किंवा बिझनेस चालू करतात.
खरं.
आपण जे लातूरमधून एक दोन विद्यार्थी पाठवलेत, आत्ता अशातच पाठवलेत, त्याच्या पूर्वीचे तर आहेतच, आत्ता ऑलरेडी जॉब करतायत तिथे. आत्ता जे रिसेंट विद्यार्थी गेलेत ते म्हणतात की सर आम्ही चार पाच वर्षाचा अनुभव घेणार, वापस येणार आणि लातूरमध्ये बिझनेस करणार.
क्या बात है सर, मस्त.
म्हणजे मग काय होईल की किमान आपल्या भागाची एक त्याच्यातून प्रगती होऊ शकते, त्या विद्यार्थ्याचं पण व्यवस्थित सेटलमेंट होऊ शकतं, त्याच्या अनुषंगाने आपला भाग पण व्यवस्थित पुढे जाऊ शकतो.
खरं.
पुढे जाऊ शकतो.
नुसतं लातूरच नाही, लातूर असेल, नांदेड असेल, ज्या भागातून विद्यार्थी गेले तसा आपण विकास करू शकतो.
बरोबर.
आता तुम्हाला कुठं जायचं सांगा.
माझं म्हणणं तर अं, दुबईला गेलं तर मला ब्लॉग लय बनवता येते.
हां
पण अं, हा बरोबर आहे का नाही?
हा हा टुरिस्ट. <laughs>
म्हणजे माझ्या माइंडमध्ये ते मला काही कोर्स सांगा की हो, सगळं माझ्या अं, आपल्या माझ्या टी
हो हां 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 <laughs>
हो हो, त्यांच्या अनुषंगाने सांगा ना.
I G फॅमिलीसाठी सांगायला.
तुमचा डिजिटल मीडिया करा की हो मॅडम तुम्ही. हा, masters in digital media, mass communication असा कोर्स करा तुम्ही.
<laughs> पण कुठं करू?
डिजिटल मीडिया दुबईत करा, जसं तुम्ही म्हणलात.
दुबईमध्ये?
भारी तुम्हाला एकदम बुर्ज खलिफा.
हो हा, डिजिटल मीडिया.
हा, नाही तर ते तिथं जाऊन मी दुसरंच गाणं काढेन मग लातूरच्या लँग्वेज मध्ये.
हा,
लातूरच्या लँग्वेज एक नंबर.
<laughs> लातूरच्या लँग्वेजमध्ये की नाही.
<laughs>
पालकांना आता कसं आहे, बऱ्याच पालकांना जायचं असेल किंवा प्लॅन करत असतील किंवा फक्त माहिती घेण्यासाठी सुद्धा ते फोन करू शकतात. अशी काय अडचण नाही की बाबा मी फक्त माहिती घ्यायला कसा, तुम्ही फोन करा, माहिती घ्या, तुमचं इथलं ॲडमिशन तिकडचं ॲडमिशन सारासार विचार करा.
खरं.
आमचे जिथे इनपुट लागतात तिथं आपण इनपुट देऊ.
ओके.
कारण ह्या व्यवसायाकडे आमच्या दोघांच्या बघण्याचा दृष्टिकोन फार अगदी कमर्शियलाच आहे आणि त्याच्यातून आपल्याला पैसेच कमवायचे असं नाही.
खरं.
तुम्हाला ज्या देशात जायचं मला फोन करा, मी तिथे तुमचं राहायचं वगैरे सगळं करून देतो, काही काळजी करू नका.
मस्त. अहो सर, व्हिडिओ झाल्याच्या नंतर का मी तुम्हाला हेच म्हणणार होते, आता व्हिडिओ इथं बसून नको करायचं, डायरेक्ट मी तिथं जाऊनच व्हिडिओ शूट
हां
व्हिडिओ
करणार <laughs> तुमच्या स्टुडंट्स बरोबर.
हम्म बिलकुल बिलकुल बिलकुल.
<laughs> बरं सर, मला एक विचारायचं होतं. आता फॅमिलीचं कसं असतं नाही का, की जर इतक्या दूर अ, मुलांना जर पाठवायचं म्हटलं थोडं आता ब हां, हेजिटेशन असतं, भीती असते.
हेजिटेशन असतं, भीती असते.
तर म्हणजे त्यासाठी म्हणजे तुम्ही एकदा तो तो एक पॉइंट थोडा क्लिअर करा ना.
कसं आहे माहिती का, की जसं आता फा उदाहरण देतो तुम्हाला मी, आपण इथून समजा मेट्रो सिटीमध्ये विद्यार्थ्याला पाठवलं तर मेट्रो सिटीचं अंतर असतं आपलं आठ दहा तास, अकरा तास.
बरोबर.
आता जगाचं अंतर इतकं झालेलं आहे की तुम्ही लंडनवरून मुंबईला यायला तुम्हाला आठ दहा तास लागतात. एवढ्या अंतरावरच जग आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण जेव्हा विद्यार्थी पाठवतो तेव्हा आपल्याकडे भरपूर विद्यार्थी आपल्या थ्रू जातात. तर त्याच्यामुळे आपण काय करतो की विद्यार्थ्यांना दुसऱ्या विद्यार्थ्यांची पण ओळख करून देतो की हे पण तुमच्याच युनिव्हर्सिटीत तुमच्याच कोर्सला चालले आहेत, हे तुमच्या गावाच्या जवळचे आहेत. त्याच्यामुळे पहिल्यापासूनच त्यांची ओळख होते. तर दोघं जण चौघं जण एकेका युनिव्हर्सिटीत गेल्यामुळं
एकटेपणा जाणवत नाही.
ओके.
एकटेपणा त्यांना जाणवत नाही. आणि खूप विद्यार्थिनींची संख्या सुद्धा आता वाढते बरं का आपल्याकडे.
हम्म, मुली पण
क्या बात है!
विशेष महत्त्वाचं मला सांगायचं आहे की मराठवाड्यातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या मुली पहिले हेजिटंट होत्या.
जातात.
Correct.
Gujarati families, Gujarat किंवा दिल्लीमधून मुली जायच्या, मुंबईमधून मुली जायच्या, पण आपल्याकडच्या भागातून मुली पहिले हेजिटंट असायच्या. पण आता मुलींची संख्या सुद्धा खूप वाढलेली आहे, कारण मुली हुशार असतात तुमच्यासारख्या आणि त्यांचे डिग्रीज वगैरे चांगल्या असतात, त्यांना चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन मिळतं, Career खूप चांगलं होतं.
<laughs> Okay. Correct.
विद्यार्थ्याला खर्च कुठला होतो तर बाबा विजाची जी काही फीस भरायची असेल किंवा तिकीट काढायचं असेल, बँकेची जी काही प्रोसेसिंग फीस असेल, तो तो बेसिक चार्ज ते त्यांनी त्यांनाच द्यायचा, आम्हाला द्यायचं नाही काही कॅश बिशमध्ये.
बरोबर. हां, हां, हां. ओके. खरं. <chuckles> तर मित्रांनो, हा होता आजचा व्लॉग. तर मला नक्की सांगा कसा वाटला आणि जास्तीत जास्त तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे कसं की हे व्हिडिओ बघतील जेव्हा स्टुडंट्स पाहतील तेव्हा त्यांनाही खूप चांगला म्हणजे अपॉर्च्युनिटी आहे, तर हे पोचलंच पाहिजे. तर आता तुम्ही सांगा की सबस्क्राईब करायला सर.
लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढचे ब्लॉग सगळे मॅडमला आता दुबईमधून आपल्याला मास कम्युनिकेशन
हम्म.
<laughs>
करताना लातूरच्या भाषेत बुर्ज खलिफावर दिसणार आहेत. तर तोपर्यंत भरपूर लाईक सबस्क्राईब करा, नंतर आपली कम्युनिटी दुबईमधून वाढणार.
वाढणार आहे. हो, मॅगीला सपोर्ट करा.
<laughs> मॅगीला सपोर्ट करा.
<laughs>
Thank you. चलो, Bye bye.
Thank you.